काम केलं तरी शिवसेना प्रमुखांना जे हिंदू हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट एकमेवच, यांनी किती फुशारक्या मारल्या तरी हिंदू हृदय सम्राट हे होऊ शकत नाहीत, एकच. आणि हीच त्यांची पोटदुखी आहे. हे जे सगळे आता गद्दार लोक इकडे इकडे गेलेले आहेत, हे गद्दार, या गद्दारांना मला तेच विचारायचंय की तुम्ही हे जे काय प्रश्न आम्ही सांगतो ना तुम्हाला, सगळे उद्योग पळून नेलेत, तुम्ही काय तिकडे बोंबलला नाहीत? अगदी आता सुद्धा जे मिंदे ते बसलेत कडेवर त्यांच्या, त्यांना सुद्धा मला विचारायचंय, मी बाळासाहेबांचे विचार सोडले, सोडले का? मी हिंदुत्व सोडलं, सोडलं का? अरे आपल्या मशाल गीतामधलं जी एक तुम्ही घोषणा देता, कोणती? जोरात, पुढची बोला ना, जय भवानी जय शिवाजी. हा जय भवानी जय शिवाजी आमचा आत्मा आहे आणि या भटकता आत्मा नाहीये, महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेला आत्मा आहे. त्याच्यामुळे मोदीजी तुम्ही भटकते आत्मा तुमच्या गुजरातमध्ये शोधा, महाराष्ट्रामध्ये या आमच्या आत्म्याला हात लावू नका. कोणताही मराठी माणूस, अरे आम्ही सुद्धा जय श्रीराम बोलतो नक्कीच, जे तुम्ही नाही केलं ते शिवसेना प्रमुखांनी तेव्हा करून दाखवलं होतं. आम्ही सुद्धा बजरंगबली की जय बोलतो, पण मोदीजी तुम्ही तुमचं सगळं दाखवण्यासाठी म्हणजे किती प्रेम आहे याच्यासाठी समुद्राच्या बुडाशी जाऊन बसलात, हा, पण माझ्या तुळजा मातेच्या दर्शनाला मंदिरात नाही जाऊ शकलात अजून. काल धाराशिवला होते, मी सांगितलं होतं मोदीजी एक तर माझ्या भवानी मातेच्या दर्शनाला जा, आणि नसेल तर तुमच्या भाषण लिहून देणाऱ्याला सांगा की माझ्या भवानी मातेबद्दल काहीतरी दोन शब्द तू लिहून दे. एक तर लिहिलात बोललात तर तुमच्या घरगडी असलेल्या निवडणूक आयोगाला सांगा की शिवसेनेच्या मशाल गीतातला तो जो शब्द जो शिवसेना काढणार नाही त्याच्याबद्दलचा आक्षेप मागे घे. आणि जर भवानी मातेबद्दल तुम्ही काही बोलला नाहीत तर आम्ही असं समजू की तुम्हाला आमच्या भवानी मातेबद्दल मनात आकस आहे. आणि मला वाटलं तेच झालं. मोदीजी जिकडे जातात तिकडे सगळ्या दैवदेवतांना आमचेच दैवत आहेत, त्यांना नमस्कार करतात, पण काल धाराशिवला जाऊन भवानी मातेबद्दल एक अक्षर काढलं नाही. हा त्यांचा आकस, हा आकस मला महाराष्ट्राच्या मातीत गाडून टाकायचा आहे. आणि भटकत्या आत्म्याबद्दल जर का तुम्ही बोलत असाल तर काल मी बोललेलो आहे की असाच एक वखवखलेला आत्मा तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी गुजरातमध्ये जन्मलेला, आग्र्यावरनं आला होता.
का आला होता? की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्याशी लढून जे माझं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं ते बुडवायला आला होता. आपल्या संभाजी महाराजांना दगाबाजी करून पकडलं, अनन्वित छळ करून त्यांची हत्या केली. त्यांना वाटलं आता संभाजी महाराजांना संपवल्यानंतर महाराष्ट्र संपला, पण त्यांना माहिती नाहीये मार-, मराठी माती ही वीराला जन्म देत असते, गद्दारांना नाही. सत्तावीस वर्ष आज मोदी अनेक सभा घेतात, घेऊ द्या, पण औरंगजेब सत्तावीस वर्ष महाराष्ट्रामध्ये राह-, राहिला, झुंजला. इथल्याच कोल्हापूरच्या आपल्या तारा राणीने त्याला झुंज दिली होती, पण औरंगजेबाने पुन्हा आग्रा पाहिला नाही. याच मातीत त्यांनी शेवटचा श्वास घेतला. हे मराठी मातीचं आणि भवानी मातेचं हे महत्व आहे. त्याच्यामुळे तुम्ही आमच्या या अस्मितेशी, आमच्या या अभिमानाशी खेळ करू नका. ही मशाल नुसती निशाणी नाहीये, तो धगधगता अग्नी आहे आणि त्याला हात लावायला जाल तर जो हात लावेल तो जळून भस्म होईल. आज तुम्ही मला वाटतं ठरवून आलेलाच आहात, आलात की नाही? काय नक्की? गेल्या वेळेला मी चूक केली, मी माफी मागितली तुमची. माझ्याच सांगण्यावरनं त्याला निवडून दिला होता, माझ्याच सांगण्यावरनं त्यांना पंतप्रधान केलं होतं. आज मी पुन्हा तुमच्याकडे आलोय. जसं कोरोना काळामध्ये मी तुमच्याशी बोलत होतो, एका गोष्टीचं मला समाधान आहे की संपूर्ण देशात त्या अतिशय कठीण काळात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा नंबर एक होता. पण हा नंबर एक माझा नव्हता, हा नंबर एक तुमचा. कारण मी तळमळीने तुमच्याशी बोलत होतो. सगळे सगळे सांगत होते की उद्धवजी कसं होणार, लोक घरात का बसणार, तोंडाला मास्क का लावणार, दुकानं का बंद ठेवणार. मी सांगत होतो की वाईटपणा मी घेईन माझ्या महाराष्ट्रासाठी, पण मी सांगतो ते ऐका. आणि तुम्ही ऐकलत त्याच्याबद्दल तुम्हाला खरंच महाराष्ट्राच्या तमाम जनतेला मी दंडवत घालतो. आणि म्हणूनच हा आपला महाराष्ट्र आपण कोरोनापासून वाचू शकलो. आज पुन्हा त्याच तळमळीने मी तुमच्यासमोर हात जोडून उभा आहे. या हुकुमशहाच्या व्हायरसला आता गाडून टाका. जसं तेव्हा मी सांगत होतो की दोन हाताचं अंतर ठेवा, तसं या भाजपच्या व्हायरसपासून दहा हाताचं अंतर ठेवा, दहा हाताचं. आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण, मला एका गोष्टीचा नक्कीच अभिमान आहे की आजपर्यंत कदाचित कोणत्याही मुख्यमंत्र्याच्या नशिबी आलं नसेल असं भाग्य माझ्या नशिबी आलं की तुम्ही सगळे माझ्या मला कुटुंबातला एक मानायला लागलेले आहात. माझा मी तुमचा परिवार.
कारण मीच ती एक संकल्पना आणली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी. नुसतं मेरा परिवार म्हणून मी सोडून नाही दिलं. परिवार की जिम्मेदारी भी मैंने ली थी, आज भी लेने के लिए मैं समर्थ हूं और आज भी मैं ले रहा हूं. त्याच तळमळीने मी तुम्हाला सांगतोय की आजपर्यंत आपण फसलो, आपल्याला कळलंच नाही की आपलाच चेहरा वापरून महाराष्ट्राला मुळापासून हे कसं नासून टाकतायत, महाराष्ट्राची लंगड संपूर्ण तंगडतोड करतायत, लुळा पांगळा करतायत. आता या महाराष्ट्राला लुळं पांगळं करणाऱ्या आणि ओरबाडणाऱ्या हुकुमशाहीला यापुढे एक सुद्धा मत मिळता कामा नये. अगदी माझ्या इथे आले असतील किंवा चॅनलवरनं भाजपचे काही लोक असतील, आर एस एसचे सुद्धा लोक असतील, त्यांना सुद्धा सांगतोय, अहो तुम्ही कशाला आमंत्रण देताय ते बघा. असं काही नाहीये की ही लोक माझ्या सभेत आले ह्यांनाच महागाईने ग्रासलंय. असं काही नाही की इथे माझ्या सभेला आलेले शेतकरी त्यांनाच संकट आलेत. गॅस माझ्याच लोकांना मिळत नाही असं नाहीये. हे संकट संपूर्ण देशभर आहे, कारण ते कोणालाच कोणाचं आपलं मानायला तयार नाहीयेत. आणि म्हणून या देशासाठी, या देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, म्हणजे तुमच्या पुढच्या पिढ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आता जी हातामध्ये मशाल घेतलेली आहे ही मशाल सोडू नका. आणि आपल्या सत्यजित आबाला समोर जे जे असतील आहे सगळ्यांचा मी मान राखतो. शेतकऱ्यांसाठी कोणी लढत असेल, अरे शेतकऱ्यांसाठी मी स्वतः लढतोय, तुम्ही लढण्याची गरज नाही. शेतकऱ्यांना हमीभाव देण्याचं वचन मी देतोय, शेतकऱ्यांना कर्जमुक्त मी केलं होतं आणि पुन्हा सत्ता आली तर परत करून दाखवेन. शेतकऱ्यांची जबाबदारी मी घेतोय. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मतांची विभागणी होऊ देऊ नका, हुकुमशाही विरोधातल्या मतांची विभागणी होऊ देऊ नका आणि गद्दाराला तर एक सुद्धा मत देऊ नका. इकडनं फक्त आणि फक्त आपला सत्यजित आवाज प्रचंड बहुमताने त्याला विजयी करा आणि आपल्या हक्काचा खासदार पुन्हा एकदा लोकसभेत पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.